आम्ही तीन वर्ष जाऊन
चार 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 वर्ष.
चार वर्ष.
मग काय केलं, आम- आमदारच्या घरी गेलो आम्ही. आमचा शेत देत नाही.
कुठल्या आमदाराच्या घरी गेलो?
सुभाष देशमुख. मग त्याने गेल्यावर काय म्हणले, आपलं सरकार नाही, आपलं सरकार आल्यावर काढू. मग ज्यावेळी त्यांचं सरकार आलं परत गेलो, मग त्याला लेक्चर झालं. त्याने महात्मा गांधीनं त्याग केलंय म्हणून आज आम्ही गरम भाकरी खायलो, तुम्ही त्याग केलं तर हे होत आहे. आम्ही म्हणलो त्या त्याग करायला आमचं आम्ही काय महात्मा गांधी नाही आहे. चार मेलं तर काय बलिदान समजू एमआयडीसी करू.
कोण चार मेलं तर?
शेतकरी शेतकरी चार मेलं तर बलिदान समजू एमआयडीसी करू म्हणलेलं वाक्य सुभाष देशमुख म्हणलेलं आहे. त्यामुळं आंदो- आम्ही आंदोलन नऊ महिने रोडवर बसलो.
आणि तुमचा मदत झाला आमचं हे सर्व तुमचं समजायचं मदत
आंदोलनात सहकार तुमचा झाल्यामुळे आमचं शेत आम्हाला मिळालंय. आता काय म्हणते त्यांनी, विरोधकांना शेतकऱ्यांना फेटाळून आंदोलन करायला लावलंय, ते विरोधक कॅन्सल केले.
आता काका तुम्ही बोला. हो आजोबा तुम्ही बोला, तुम्ही बोला.
काय झाला होता?
अगोदर आम्ही एमआयडीसी ला शेत देत नाही म्हटलं तरी आम्ही न विचारता उतारावर चढला, चार वर्ष झाला. मग त्याच्यावर आम्ही घरला गेलो बापूकडे. गेल्यावर मग बापूसाहेब असं करू नका, शेतकरी कोण देते त्यांचं घ्या, आमचं सोडा, आमचं जीवन त्याच्यावर आम्हाला. आ, तसं नाही तुम मरता म्हटलं आम्ही, ह्याने मेलं तर काय फरक पडणार नाही, चार शेतकरी मेलं तर काय फरक पडताय, एम I D C करून दाखवणार आम्हाला. मग यांनी दुसऱ्या दिवशी येऊन आंदोलन बसलो, नऊ आठ महिने बसला, तुम्ही आला दोघा जण आमचा साथ दिला, बच्चू कडू साहेबांना आम्हाला साथ दिला. आता सध्या आमचे पोरी बोलताय ह्यांचं नाव तुम्हाला माहित आहे. हा असं आमचं तत्व, तुम्हाला देव मानू ना आम्ही पोटूचं पूजा करतो तुमचं तिघांचं. हा. आम्ही एकटेच नाही, दहा वीस शेतकरी आहेत, ह्यांचं नाव फोटो लावून पूजा करतो.
हे म्हातारा माणूस पाय पडलं त्याचं ग्रामपंचायत मध्ये, त्याला अजून सुद्धा जाणीव आलं नाही. मग आता भीक मा- मागायला जाणीव होते का त्याला?
आता सुभाष देशमुखला सगळ्यांनी मिळून पाडायचं, शेतकऱ्याचा कट्टरवाद काय दाखवायचं त्यांना आणि बॅटला मदत करायचं बच्चू भाऊला.
पाडायचं नक्की. हे आमचं गेलं
तुम्ही आज बॅटला ऐकून घ्या
थोड्यात गेलं ते आमचं लई गेलचेच पाडणार होता.
तुम्ही बॅटला आज तुम्ही बॅटला मतदान केलं तर बच्चू भाऊलाच मतदान होणार आहे direct
मला माहित आहे आता सध्या मी काय म्हणाल, आता अर्जुन टेळे ह्यांचाच माणूस आहे.
आता बाबा भाऊलाच मतदान.
आपल्या तुम्हाला आम्हाला प्रसंग आला की आपण इथून बच्चू भाऊला मतदान करू शकतो, हे लक्षात घ्या.
तुम्हाला बरं माहित आहे, आम्हाला माहित आहे. आम्ही तहसीलदार कलेक्टर ऑफिस मध्ये बसला होता गुरां येऊन, ह्यांचं आठला फोन आल्यावर तुम्ही जावं म्हणलं, आमच्या स्वतः ब- आमच्या पोराबरोबर बोललं त्यांनी भाऊ. हा मग ह्याला मान्यत करतो आम्ही, देव मानून आता आम्ही सर्व शेतकरी
दक्षिणला सर्व समाजाचा आमदार झालेला आहे, फक्त आपलं ब्राह्मण समाजाचा नाही, पुढच्या पाच वर्षात आपलं लिंगायत झालंय.
नाही का, आता बाबा मिस्त्री
बाबा मिस्त्री झाला, बच्चू भाऊंचे हात बळकट झाले की सत्ता आली आपल्याला.
सांगतो आज तुम्हाला, आमचे पाच सहा पाहुणे आहेत, त्यांना सांगितलं आम्ही पाच वर्ष करा. त्यांचं बायको तिकडलंच आहे, सांगितलं आम्ही परवा. ठीक आहे मध्ये.
तिथं पण बॅट आहे.
हा.
सगळीकडे राज्यात बॅट आहे.
सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय बच्चू भाऊंचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्या आपण देऊया.
हे बसा, बसा, सगळे.
हो, शेतकरी सर्व येऊ दे पुढे, शेतकरी येऊ दे.